अहमदपूर, चाकूर आणि परिसरातील ओबीसी, भटके, दलित, अल्पसंख्याक या समूहातल्या सगळ्या लोकांना सर्व पक्षाच्या वतीनं, माझ्या वतीनं, गणेश हाके आमच्या सगळ्याच्या वतीनं मी आवाहन करतो, विनंती करतो की 18 तारखेला जे मेळावा ठेवलेला आहे त्या मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं, आम्ही आवाहन करतो.
सकल ओबीसी समाजाच्या वतीनं आयोजित केलेल्या दिनांक 18 सप्टेंबर 2024च्या ओबीसी महाएल्गार मेळाव्याला आपण म्हणजे हा मेळाव्यामध्ये आम्ही सर्वांना म्हणजे याच्यामध्ये भटके, विमुक्त, अल्पसंख्याक, दलित जे जे आरक्षित आहेत, जे रिझर्वेशन मधल्या सगळ्या लोकांना, सगळ्या लोकांचा हा मेळावा आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांना ज्यांना आरक्षण दिलेलं आहे आणि जे आरक्षण अवेल करतायत म्हणजे त्याचा उपभोग घेत आहेत, त्या सर्व समाजातील लोकांनी या सभेला 18 तारखेच्या उपस्थित राहावं असं जी ही संयोजन समिती आहे या मेळाव्याची, त्या संयोजन समितीच्या वतीनं आम्ही आवाहन करीत आहोत.